अजितदादांचा वाढदिवस अंबरनाथमध्ये सेवा आणि उत्साहात साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमध्ये सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. छाया हॉस्पिटल अंबरनाथ येथे डी मोहन यांच्या नेतृत्वाखाली रुग्णांना फळे, पौष्टिक आहार व पिण्याचे पाणी वाटप करण्यात आले. लहान मुलांसाठी वॉटर पार्क, आकर्षक सजावट आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात ठाणे जिल्हा युवक अध्यक्ष प्रतीक हिंदुराव, भावी अध्यक्ष अंबरनाथ शहर डी मोहन, प्रदेश सचिव किसन तारमळे, ठाणे जिल्हा सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष कमलाकर सूर्यवंशी, ठाणे जिल्हा युवक उपाध्यक्ष विनय मिश्रा, सरचिटणीस वामसी कृष्णा, कामगार सेलचे प्रशांत गायकवाड, गणेश म्हात्रे, शरद जावळे, महिला व युवती विभागातील ज्योती वाघमारे, प्रेमा केंगार, आम्रपाली लोखंडे, तसेच श्री आप्पा मालुसरे, पुष्पक ज्योती, साकीर अली खान, सोनू पिल्ले, रोहन बोरुडे, अशोक जयस्वाल, आशिष अनुवालिया, विजय दासे, दिनकर मोरे, युवराज रणदिल आदी मान्यवर व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. कार्यक्रमातून स्वास्थ्य व स्वच्छतेचे मार्गदर्शन देण्यात आले आणि सर्वांनी अजितदादांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थनाही केली.
मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ब- बरेच कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. तसंच डी मोहनजींनी, रमेशजी, ज्योतिताई, या वंशी कृष्णा आणि तारमाळे काका, सूर्यवंशी अण्णा या सगळ्या टीमनी मिळून, विनय मिश्रा या सगळ्या टीमनी मिळून आज एक खूप कार्यक्रम राबवले आहेत. पेशंटसाठी फळं वाटप केलेलं आहे, तसंच वृक्षारोपणचा कार्यक्रम लावला आहे, तसंच वह्या वाटपांचा कार्यक्रम, असे विविध कार्यक्रम राबवण्यात आलेले आहेत आज. तसंच दादांच्या नेतृत्वाखालती आम्ही दादांच्या नेतृत्वावर विश्वास करून आम्ही सगळे दादांसोबत आहोत, हे तर तुम्हाला माहिती आहे, त्यांनी तो निर्णय घेतल्यापासून. तर त्या निर्णय, कारण का आमचा नेता काम करणारा नेता आहे, म्हणून आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम राबवत आहोत. त्यासाठी आज आम्हाला काही समस्या दिसल्या. मी अण्णांना मगाशी सांगितलं की इथे सीओंना त्यांनी लव लवकरात लवकर पत्र देऊन ह्या पेशंटची लगेच गैरसोय होती ती लवकरात लवकर त्यांनी नीट करून घ्यावी, कारण का आमचे ज्येष्ठ नेते आहेत अण्णा इथले, ते त्याचं मार्गदर्शन लवकरात लवकर डी मोहनजींना करून ते करून घेतील, तेवढंच सांगतो.
हमारे अजीत दादा साहब के जन्मदिन के उपलक्ष्य में मैं उनको हार्दिक बधाई देता हूँ.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार यांचा वाढदिवस असल्यानं अंबरनाथ शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज रुग्णांना फळ वाटप आणि एक सप्त्याचा कार्यक्रम लावण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला खास करून ठाणे जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष प्रतीक हिंदुराव आलेले आहेत. त्याचबरोबर आमचे किसनराव तारमळे आहेत, आप्पा मालुसरे आहेत, डी मोहन आहे, रमेश बाजरे आहे आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. असाच आठ दिवस प्रतीक या ठिकाणी आम्ही कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे. वह्या वाटप, मुलांना खाऊ वाटप, वृक्षारोपण, त्याचबरोबर आरोग्य शिबिराचं सुद्धा आयोजन केलं आहे. अशाच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन वाढवा अशी मी अपेक्षा करतो. खरं तर आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांना अंबरनाथ शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, त्याचबरोबर सामाजिक न्याय विभाग ठाणे जिल्ह्याच्या वतीनं अध्यक्ष म्हणून मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. अजितदादा हे कणखर नेतृत्व आहे आणि या राज्याचं भावी मुख्यमंत्री म्हणून ते निश्चित पद भूषवतील अशी आम्ही सर्व कार्यकर्त्यांची आम्हाला अपेक्षा आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ठाणे जिल्ह्याचे युवकांचे अध्यक्ष प्रतीक हिंदूराव, माझे सहकारी मित्र कमलाकर सूर्यवंशी, अप्पा मालुसरे, डी मोहन, वाघमारेताई, अपना मिश्राजी,
रमेश.
रमेश बादरी आणि जमलेले सर्व कार्यकर्ते आणि बंधूंनो, आज खऱ्या अर्थानं अंबरनाथ शहरामध्ये कार्यक्रमांची खऱ्या अर्थानं पत्रिका काढून सात दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी अंबरनाथ शहरात आयोजित केलेला आहे. दादांना भरपूर आयुष्य, कारण दादांच्यावर उद्याचा महाराष्ट्र अवलंबून आहे. उद्याची महाराष्ट्राची धुरा संपूर्ण अजितदादांच्या ताब्यात आहे आणि त्याच्याकरता आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहोत. महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब आणि माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या सहकार्याने महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने घोडदौड चालू आहे, सर्वेकडे दौरे चालू आहेत आणि राष्ट्रवादीची वाटचाल उद्याच्या भविष्यात चांगली आणि असणार आणि दादांना याच्याकरता परमेश्वराने ताकद देऊ. त्यांना वाढदिवसाच्या महाराष्ट्र प्रदेशतर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ज्या आमच्या लाडक्या बहिणींना दादांनी जे प्रोत्साहन दिलेलं आहे, जे आम्हाला पंधराशे रुपयाचं अनुदान चालू केलेलं आहे, त्यामुळे त्या लाडक्या बहिणींच्या वतीनं दादांना हार्दिक शुभेच्छा.